मनापासून आभार मानतो. त्यांनी ज्या अटी टाकल्या, अटी शर्ती टाकल्या, अटी शर्तीसाठी माझा नातू भरत घनदाट तो बघून घेईल, माझ्याकडे येऊ नका. आणि या ठिकाणी आपल्याला एकच सांगू इच्छितो, ह्या मतदारसंघामध्ये आज तेहतीस वर्ष झालेत. तेहतीस वर्षामध्ये कुठल्याही समाजाचा दोष माझ्यावर नाही आहे. गावागावात, खेड्या खेड्यामध्ये रात्रंदिवस पिंजून गाव बनवले. पूर्णा तालुका आठ दिवस सकाळी दहा वाजता जाऊन रात्री दोन अडीच वाजता आलोय. एक एक गाव, एक एक रस्ता. अरे कुठल्या आमदाराने एक रुपयाचं काम पूर्णा तालुक्यात केलं नाही, एक रुपयाचं एक सभागृह कुठल्या तालुक्यात दिलेलं नाही. माझ्या समोर जे लोक आज बसलेत ना इथं मला पाडणारे, ते माझ्या बरोबर फिरत होते. त्यांनी सर्व पाहिलं डोळ्याने. आयरवाडीमध्ये पस्तीस लाखाचं सभागृह आहे बौद्ध समाजाचं. अशी सभागृह मी मुंबईमध्ये आमदार असताना केले. पक्षपात कुठंच केलेला नाही, जातीवाद केला नाही. आणि या मतदारसंघामध्ये अहोरात्र मेहनत करून ह्या गंगाखेड शहराचा विकास केला आहे. पहिल्यांदा आमदार झालो ह्या नगरीमध्ये, पहिल्यांदा माझे मुसलमान भाऊ आले आणि म्हातारे माणसं माझ्या घरी आले आणि मला म्हणाले, मामा हमारे माँ बाप इधर सोते हैं, लोग आके उसके ऊपर पेशाब करते हैं. आज व्यापारी बंधु आए, बोलते मामा हम लोग अगरबत्ती लगाते हैं, तब लोग आके इधर मुर्दा डालते हैं, हम लोग को बहुत तकलीफ हो रही है. मैंने उस टाइम उनको शब्द दिया, मैं आमदार किया, आप लोग ने सब समाज ने किया, एक जात का कोई आमदार होता नहीं है. तो मैं ताबड़तोड़ उस टाइम में सोलह लाख देके शहर में झगड़ा नहीं होना चाहिए, हिंदू मुसलमान का किधर भी तकलीफ होना नहीं चाहिए, मैंने वो कसम बना के दिया. उसके बाद ये गंगा शहर में पानी नहीं था पीने के लिए. आज जो बैठे ना पटरी के ऊपर, उनको घनदाट मामा के वजह से पानी मिला, पानी मिलने वाला नहीं था, वो घनदाट मामा ने काम किया है. गंगाखेड में बच्चे बैलगाडी आणून टाकायचे, सगळ्या नदीकाठचे रस्ते डांबरीकरण केले, सगळ्या गावागावात कामं केली, एकशे अकरा लग्न लावली, एकशे सोळा लग्न लावली. सर्व समाजाची एका मंडळाचं मारुती मंदिरात सगळ्या सभागृह घनदाट शिवाय कोणाचं काम मतदारसंघामध्ये नाही आहे. रस्ते रोड केले, कुठेही कामामध्ये कमी राहिलो नाही, कुठेही एक रुपयाचा भ्रष्टाचार केला नाही, कोणाचं ओढून घेतलं नाही, कोणाचं भांडण लावलं नाही. माझ्या मुसलमान हिंदू धर्मामध्ये कुठं भांडण होऊ दिलं, गावगावात पोलीस चौकीला कधी फोन केला नाही. माझ्या नीतीचा धंदा करणाऱ्यांना ठोकून पाहिलं नाही. माझं काम पाहिजे होतं, मला काम पाहिजे. अभिनंदन. ही सगळी मंडळी मला पाडणार येणार बघा.
वाटतंय, पण मला या ठिकाणी आपल्याला एकच सांगायचंय, आमदार लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जनतेचा सेवक आहे. सेवक होऊन त्याची सेवा केली पाहिजे, जनतेला मार्गदर्शन केलं पाहिजे, चांगल्या थराला नेलं पाहिजे, विचाराने त्याला हे केलं पाहिजे, त्यांचे विकासाची कामं केली पाहिजे. पण इथल्या आमदारांनी नगरपालिका ताब्यात घेतली. गंधाड मामा पंधरा वर्षे आमदार होता. मला सांगा, नगरपालिकेत मी कधी तोंड घातलं का? नगरसेवक कोण आहेत का इथे? पाहिले का ढोकून? आमदारांनी ताबा घेतलाय, एवढे कोटी आणले तेवढे कोटी आणले म्हणतो, आणि रस्ते केले. कोणाला आणलं? परळीच्या लोकांना आणलं, बीडच्या लोकांना आणलं, आणि आता धुरळा माती उडते. अरे तू किती गावांनी साखर कारखान्यासाठी गाड्या लावल्या, त्यांचे सात बाराचे उतारे घेतले, लोकांना धा-, रस्त्या धडीला पाठवलं. आज त्याच्या मुलीचं लग्न आहे, त्याला बँक लोन देत नाही, सरकारी अनुदान मिळत नाही. अशा अवस्थेमध्ये शेतकरी, इथे कोणाची बोलायची हिंमत नाही. गुंड लोक हाताला धरून लगेच लोकांना मारायला आणणं, मारायला लावणं. या ठिकाणी पाहिलं, शिवाजी तांड्यापाशी लोकांची जमीन बळकवली. त्या इथं शिंदे आमचा धनगर दादा होता, त्याची जागा तुम्ही भडकवली. इथं संत जनाबाईच्या मंदिराचा, अरे तुझा काय संबंध आहे? हे पवित्र मंदिर देशामध्ये संत जनाबाईचं नाव आहे, तिथं तू आदेश होणार कोण होता गाढव? तुला कोणी केलं तिथे? या पवित्र जागेमध्ये तोंड घालायला आला कशाला? आणि मी तुम्हाला सांगतो, तो परवा मला बोलताना बोलला, गंधाड मामा इथे बाबासाहेब आंबेडकरांचा त्याच्या ऑफिसमध्ये फोटो आहे का बघा. अरे आमच्या रक्तात फोटो आहे, तुझ्या मायचा फोटो, आमच्या रक्तात फोटो आहे. राजपूत मतदारसंघ म्हणून मी इथं आलोय झक मारायला. हा, तू भडव्या मला शिकवतो का? आणि म्हणून तुला सांगतो, आम्हाला दादागिरी करणारा पैदा झाला नाही. गंधारचा इतिहास सांगायचा तर फार पुढचा आहे. लालबाग म्हणलं की गंधार मामाच आहे. मी गंधार मामा लालबागचा दादा होतो आहे, तुला सांगतो. पण मतदारसंघामध्ये कोणाला हात लावत नाही, कोणाला बोट लावलं. लोकप्रतिनिधी सारखं वागलं पाहिजे, जनतेचा विकास केला पाहिजे. आज तरुण लोकांना माहिती नाही माझा इतिहास, परंतु सर्व माझ्या कार्यकर्त्यांना मुंबई आणून दाखवली. इथे कुठल्या गावामध्ये कामासाठी कमी पडलं नाही. अभ्युदय बँक एकोणीसशे पासष्ट साली झोपडपट्टीमध्ये पाच हजारावर चालू केली, पाच हजारावर सतरा हजार कोटीची बँक अख्ख्या महाराष्ट्रात देशात चालवते. उडपीला शाखा आहे सात, गुजरातला पाच आहे, बडोद्याला एक आहे. अख्ख्या महाराष्ट्रात शाखा आहे चौथी पास केलेल्या माणसाने. अख्ख्या मंत्र्यांकडे लोन आहे गंधाड मामाचे, कुठल्या माणसाकडे नाही कोणी सांगा. डी वाय पाटीलला तीनशे कोटी लोन आहे. आणि जिथे मी आंबेवाडी झोपडपट्टीत राहत होतो तिथं माझा बहु समाज चांभार समाज आहे. तिथं तुम्हाला मी दाखवलं सावंत कुठे आहे? इथं सावंत आहे का आज?
सावंत नाही दिसले आज, दर दिवस बंगले आज का आले नाही? आणि त्यांनी त्यांना नेलं. बाळासाहेबांनी मला बी फॉर्म दिल्यावर मी कुठं राहत होतो, काय करत होतो, काय केलं ते दाखवलं, त्यांनी नेलं. आणि चारशे दहा लोक आपला समाज राहतोय त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे यांनी उद्घाटन करून पाच बिल्डिंगी बनवल्या. सर्व समाज तिथे राहतोय एका बिल्डिंग मध्ये. आणि त्या टायमाला बिल्डरकडून दोन कोटी घेतले त्या टायमाला. आणि आज सोसायटी चालवतो मी अध्यक्ष आहे. त्यांना दाखवलं सावंतला इथे अध्यक्ष आहे, माझे सर्व चारशे दहा तिथं दीडशे मुलं सर्व समाजाची बँकेत नोकरी लावल्यात. एक कुटुंब बेकार नाही ठेवलं, एक कुटुंब. ते विचार माझ्या मनात आहे. जे मला मिळालं नाही ते जनतेला देण्याचं काम ह्या मतदारसंघात केलं आणि माझ्या जन्मापासून मी ते करतोय. आम्ही पारनेर तालुका, जिल्हा अहमदनगर, मी बी एक चर्मकाराच्या घरी जन्म घेतलाय. काय अवस्थेत जगलोय माझी मला माहिती आहे. आम्ही गावात शेतकऱ्यांचं, माझे वडील शिवायचे चपला जोडे आणि त्याच्यावर माही वर्षाला मिळेल त्याच्यावर आम्ही जगलो. शाळा चौथीपर्यंत होती, पाचवीला नसल्याने आम्हाला माझा जिल्हा अहमदनगर आहे, तिथं एक हजार लोक बँकेमध्ये नोकरीला आहे अहमदनगरची. आणि तिथं आम्ही फॉर्म भरला आणि आम्ही कामाला लागलो, फिरायला लागलो. फडणवीसनी दोन दिवसात माझं बोर्ड बरखास्त केलं. अभ्युदय बँकेत मी नाही, मला बसायला जागा नाही. एक वर्ष झालं कोर्टामध्ये लढतोय. मी चोरी केली तर जेलमध्ये राहिलं पाहिजे. मी कोर्टात लढतोय, हायकोर्टात केस झाली, सोळा लाख रुपये एका तारखेला देतोय. पण मी जिद्दी प्राणी आहे, मरेपर्यंत सोडणार नाही, बँक ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन तुम्हाला देतो. मला खूप काही बोलायचं आहे. माझी एक विनंती आहे तुम्हाला, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, बाळासाहेब आंबेडकरचं नाव विधानसभेमध्ये त्यांचा आमदार बसावा. माझा पाया बाबासाहेब आंबेडकरांमुळे गंगाखेडमध्ये आलाय. आणि गुट्टे भडवा मला म्हणतो, त्याला काही कळते का आंबेडकर कोण होता? अरे मी त्या जातीत जन्म घेतलाय, मी त्या जातीत वाढलोय, तू मला शिकवतो चोर, चोर तू मला शिकवतोस. तुला एवढं सांगतो, तुझे दिवस भरलेत, तुझे दिवस भरलेत, तू मी आमदार होऊ दे, तुला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट आज सांगतो, एक सांगतो, आता सकाळी काम करून आलोय. पेंडूचा रस्ता एकोणतीस कोटीचा, पैसे उचलून खालेत, पैसे उचलून खालेत, रस्ता झाला, अधिकारी मरणार आहे. मी सांगतो, जाहीर बोलतोय, केस हायकोर्टात पाठवायला आता पैसे देऊन पाठवले. सुभाष सुभाष धुळगुंडे गेलाय, त्याला पाठवून इकडं आलोय. इतका भ्रष्टाचार माझ्या मतदारसंघात सुद्धा पुण्यामध्ये सगळ्या रस्ते केले नाही, पैसे उचलून खाल्ले अधिकाऱ्याला दादागिरी करून. आज अधिकारी मरणार, मी शब्द माईकमध्ये बोलतोय, त्याने एकोणतीस कोटी रुपये उचलून खाले, त्यात अधिकारी ते आहेत. आज मी हायकोर्टात पाठवलं सुभाष धुळगुंडेला, आत्ताच पाठवलं आणि इथं आलोय. त्याला सोडणार नाही मी, त्याला जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही मी. उद्या तुम्हाला वचन देतो, पण तुम्हाला विनंती करतो, तुमचे झेंडे लावून तो भडवा तुमची माणसं कोणाला फिरवली त्याला बघा, त्याला सांभाळा. बाबासाहेब आंबेडकरचा अपमान करणारा सोडू नका, एवढी विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.